आता दिंडीचं प्रस्थान चालू होत आहे, तेव्हा रामकृष्ण हरी. सगळे सज्ज झाले पंढरीची वारी चालण्यासाठी अतिशय व्याकुळतेनं. रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही आहोत शाळगाव गावामध्ये आणि इथून आता दिंडीचं प्रस्थान होणार आहे. आता तुम्ही पाहू शकताय सर्वांनी नाश्ता वगैरे केलेला आहे, आता बसलेत. किती वर्ष झालं तुम्ही येताय दिंडीला?
आम्ही पहिल्यांदाच आले. मी
पहिल्यांदा आलाय. तुमचं गाव?
आमचं गाव दुधंडी.
दुधंडी.
हा, पाहुणा आहे त्यांचं ना.
आ, कोण पाहुणे आहे त्या? हा, मग त्यांच्या त्यांच्या सांगण्यावर आला का आपलं जायचंच होतं पंढरीला?
मला जायचंच होतं पंढरपूरला यांच्या बरोबर.
बर बर,
नातू पण आहे माझा, हिन पण आहे.
अच्छा.
हा,
तुम्हाला आमची ही सद्गुरू संत मुकुंद महाराजांची दिंडी कशी वाटली?
चांगली वाटली, छान वाटली.
बर, दिंडीमध्ये काय कशी सोय आहे काय?
सगळी सोय आहे, छान सोय आहे सगळी.
अच्छा, आता कायम येणार नव्हता?
होय, कायम येणार आता.
बर बर बर. सांगा, किती वर्ष झालं दिंडीला येत आहे?
दोनच वर्ष झाले. सोळ्याच्या आधी एक आणि आता एक दुसरी.
हा, तुम्ही किती वर्ष झालं येत आहे?
ती तीन तिसरं चालू आहे.
तिसरं. बर, कसं वाटतंय दिंडीला आल्यावर?
छान छान वाटतंय, मस्त वाटतंय.
दिंडीला आल्यावर चांगलं वाटतंय?
छान वाटतंय हो.
हा, घरचं ध्यान होतंय का?
हा, छान वाटतंय. नाही नाही,
पोरा बाळांचं, नातवांचं, सुनाचं?
पुन्हा ध्यान होत नाही.
बर, तुम्ही किती वर्ष झालं?
मी बा- बारा तेरा वर्ष झालं.
तेरा वर्ष झालं तुम्ही येत आहे. छान आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा आजींच्यासाठी या. हा, तुम्ही तुम्ही किती वर्ष झालं येत आहे?
तीन वर्ष झालं मी दिंडीला येते.
बर, तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव नांदलापूर.
नानलापूर. दरवर्षी ह्याच दिंडीत असता का?
ह्याच व- व- दिंडीत असते मी. ह्या दिंडीत खूप सोय आहे मस्तच, आणि अ, माणसांची सोय सगळ्यांची व्यवस्थित होते आणि बरं वाटलं का मागचा संसार सगळा विसरते इथं आल्यानंतर.
म्हणजे परमात्मा केला, विठुरायाच्या नामघोषात सगळं मागचं काही विसरून जातंय आणि त्याच्यामध्ये दंग होताय तुम्ही सगळी.
दंग होतोय, दंग होतोय.
बर, दिंडीतील माणसं कशी आहे ते? म्हणजे महिला आलेल्या महिला आलेल्या किंवा वारकरी मंडळी?
दिंडीतल्या माणसांचा असा अनुभव आहे, जे आपल्या घरात प्रेम मिळतं तसंच हे दिंडीत सुद्धा मिळतं. आपले ज- रक्ताच्या नात्यापेक्षा दिंडीतली नाते खूप छान आहेत असे.
हा, म्हणजे तुम्हाला एकंदरीत सगळं चांगलं वाटतंय.
चांगलं आहे, एक नंबरच, मस्तच. आणि अशी दिंडी दरवर्षी माझ्या मी येईन या दिंडीत, माझी इच्छाच आहे. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी दिंडी चुकवणार नाही.
बर बर, मग तुम्ही एकटा आलाय का अजून कोण घरातलं आलंय?
आम्ही दोघं आहे यंदा हा, आमचे हे आहे,
हा, म्हणजे तुमचे हे आहेत म्हणा. मग तुमचे ते कुठं आहेत?
आमचे ते असतील कुठं.
हा, ठीक आहे ठीक आहे. हा, आता बघूया आपण अं, आमच्या गावचे सुनील पाटील बापू, त्याचबरोबर वहिनी यांना सुद्धा आपण विचारूया की त्यांची ही वारी कितवी आहे. हा, बोला.
रामकृष्ण हरी. माझी दिंडी नववी चालू आहे.
आणि तुमची?
दुसरी.
हा, दुसरी. मग आता गेल्या वर्षीपासून ठरवलंय म्हणा की जोडीनच याच.
हो, जोडीनच आहे.
हो हो हो.
बर, मग काय आता घरचं ध्यान होतंय का?
नाही नाही.
घरी कोण कोण आहे तुमच्या?
सून, पोरग.
बर, म्हणजे सून आणि अं, हे आहेत, मुलगा घरी आहे म्हणा. आणि काय तुम्हाला वाटतं दिंडीत आल्यावर?
दिंडी चालवणं सुख समाधान किंवा आपल्याला आनंद मिळतो ह्यो, त्यासाठी दिंडीत बारवे समाधान मिळतं.
सुख समाधान.
मग काम सगळे आटपलेत का सगळे घरचे?
हो, शेतीची कामे सगळे झाली.
म्हणजे शेतीची काम वगैरे? आता घरचं ध्यान होत नाही.
नाही नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
हा, रामकृष्ण हरी. आता आपण ह्या मावशीचं विचारूया. मावशी कुठनं आलाय, कुठलं गाव?
रामकृष्ण हरी. आम्ही जतच आहे, राहायला अटकेत आहे जाजमळीला.
हा,
आणि दिंडी निघाल्या, पालखी निघाल्यापासून मी आहे. पहिल्या वर्षी तेवढीच नाही.
किती वर्ष झालं?
किती वर्ष पालखी झालं आपली दिंडी निघाल्यापासून?
दोन हजार आठ पासून.
हा,
हा, म्हणजे दोन हजार आठ ला आपला दिंडीचा सोहळा चालू झाला, सद्गुरू श्री मुकुंद महाराज यांचा रथोत्सव चालू झाला. त्या वर्षापासून तुम्ही ह्या आमच्या वारीमध्ये दिंडीमध्ये येत आहे. तर सगळ्यांनी एकदा या मावशींच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचं कोणतंही खंत पडलेलं नाही आणि ते सदैव सतत वारीला असतात. अं, मावशी मावशी हा सगळ्यांच्याकडून ऐकाय मला मिळायला लागलंय. ह्या सगळ्या महिला वर्ग ज्या आहेत ह्या मला सांगतात की मावशींची सेवा खूप मोठी असते, दिंडीला योगदान चांगलं असतं मावशीचं. तर मावशीसनी आपण विचारूया की आपले सद्गुरू श्री मुकुंद महाराज बाबांच्या बद्दल तुम्ही काय सांगशीला?
मी बाबांच्या बद्दल ते आनंदाने त्याचं नाम घेऊन मी माझं जीवन आहे तोपर्यंत त्यांचं नाम घेऊन त्यांच्या नामाने मी माळ सुद्धा घातलेली आहे महाराजाकुंड.
बघा, म्हणजे इतकं मोठं महत्व आपल्या श्री मुकुंद महाराजांचं आहे. तर सगळ्यांनी एकदा ह्या मावशींच्यासाठी टाळ्या वाजवा. रामकृष्ण हरी.
हा चला आता आपण आपल्या गावचे डी एम काळे, त्यांचं नाव फेमस आहे, आप्पा, आमचे सगळे आप्पा म्हणतात त्यांना, डी एम आप्पा असे म्हणतात ते, आणि त्यांच्या सो ह्या दिंडीला आले, त्यांनी आपण विचारूया की किती वर्ष झालं तुम्ही येताय. आप्पा सांगा किती वर्ष झालं?
दोन हजार सोळा पासून आम्ही दिंडी सोहळा चालू केलेला आहे.
अं, जोडीनं केला आहे का एकटंच येता?
जोडी जोडीनं जोडीनं एकटा आलोच नाही.
बर काकी, तुम्हाला कसं वाटतं?
आल्यापासून मला बरं वाटतंय. मुकुंद बाबाचं दर्शन घेतलं की माझं सगळं हे होत.
हा, म्हणजे आपल्या बाबांच्या दर्शनानं तुम्हाला अगदी आनंदित वाटतं, प्रसन्न होता. बरं, बाकी तुमच्या घरातलं कोण आलंय, पोरं बाळ कुठं आहे ती?
पोरबाळ पुण्याला आहे.
पुण्याला येते वाटेला भेटायला. अहो, पुण्याला असतात मुलं, येतात वाटेला भेटायला.
हा, म्हणजे मुलं मुलं पुण्यात अं, नोकरीसाठी आहेत आणि ते वाटेमध्ये भेटाय येतात, आपल्या दिंडीला आडवे येतात.
भेटतो ना.
तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आणि तुमची ही अशीच वारी दोघांची जोडीनं अखंड राहो ही बाबांच्या चरणी प्रार्थना. तर चला आता आपण अं, विचारूया मावशीसनी कोण कोण अं, किती वर्ष झालं या दिंडीमध्ये येत आहे. तर अं, पहिल्यांदा या मावशी दिसते. तर मावशी किती वर्ष झालं दिंडीला येत आहे?
नऊ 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 हा.
नऊ वर्ष झालं. तुम्ही किती वर्ष?
चौदा वर्ष.
हा, पाहिलं का मंडळी, चौदा वर्ष झालं येतात. ह्याच नाही विचारूया.
दोन वर्षे.
दुसरं तुम
मी नऊ वर्ष झाली. नऊ वर्ष झाले. अकरा वर्ष. अकरा वर्ष.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी, अकरा वर्ष झालं.
सोळावा आहे.
जोरदार टाळ्या वाजवा, यांचं सोळावं वर्ष आहे. तुमचं
माझं पहिलंच वर्ष चालू आहे.
तुमचं गाव कुठलं?
वाळवा.
वाळवा का? अच्छा, नाव सांगा.
राणी अमर काटकर.
तुम्हाला कसं कळलं की याच दिंडीतनं जावं का? कोण पाहुणे आहेत तुमचे?
हा, माझी मावशी आहे इथं.
अं, कोण त्या मावशी आहेत का?
हा हा, मावशी.
हा, मग मावशीने काय सांगितलं की आमच्या दिंडीतनं आलं तर चालतंय दिंडी?
चालतंय, सोय चांगली आहे.
हा, अच्छा, म्हणजे तुम्हाला पंढरीला चालत जायचंच होतं.
हो.
अच्छा, आपला शामगावचा मुक्काम हलवून अं, आपली दिंडी सद्गुरू श्री मुकुंद महाराज आपली दिंडी चाललेली आहे पंढरपूरच्या दिशेनं.
ज्ञानोबा तुकाराम. वाहने बघा, वाहने बघा. ज्ञानोबा तुकाराम. हो, हो, बघा बघा, चला माऊली, चला. हो, चला चला चला.
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या भक्तिसागर श्री मुकुंद महाराज यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आता आपण पाहत आहोत की आपल्या गावातील शंकर पांडुरंग पाटील आमचे बाबा यांचं सर्व कुटुंब इथं श्री सद्गुरू श्री मुकुंद महाराज दिंडीसाठी अ, नाश्ता वगैरे घेऊन आटके गावावरून आलेले आहेत. तेव्हा आपण अ, बाबासनीच विचारूया श्री मुकुंद बाबाचे काय अनुभव त्यांना आलेत ते.
मुकुंद महाराजांचे आणि माझा म्हणजे हे झालेलं आहे ते माझ्या वयाच्या सतराव्या वर्षी. आणि मी सर्व्हिसला लागल्यानंतर मी ज्यावेळी ह्याला गेलो, म्हणजे काय आहे ऋषिकेशला गेल्यानंतर तर एका साधूने मला सांगितलं की तुमच्या गावी एका साधूची समा समाधी आहे, तिचं रोज दर्शन घ्या, तुम्हाला काही कमी पडणार नाही. त्याप्रमाणे मी करतो आणि मला आजकाल कुठलीही म्हणजे कमतरता भासलेली नाही. त्यामुळं मी आहे देवस्थान किंवा मुकुंद महाराजांना मी जास्तही मानतो. म्हणजे ह्याच्यात बाबांची सेवा करण्याच्या लाभ मला मिळो आणि त्यांची अशी सेवा मला लाभो हीच विनंती.
आता.